लई सासरवास मला न बाई मी निघाले पंढरीला. लई सासरवास मला बाई मी निघाले पंढरीला. हो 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 हो. पंढरी जाण्यासाठी हा सासरा म्हणतो नाही नाही. पंढरीला जाण्यासाठी हा सासरा म्हणतो नाही नाही. आणि मंदिरात पाठवते त्याला न बाई मी निघाले पंढरीला. मंदिरात पाठवते त्याला न बाई मी निघाले पंढरीला. लई सासरवास मला न बाई मी निघाले पंढरीला. लई सासरवास मला न बाई मी निघाले पंढरीला. हो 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 हो. पंढरीला जाण्यासाठी ही सासू म्हणते नाही नाही. पंढरीला जाण्यासाठी ही सासू म्हणते नाही नाही. आणि शेजारी बसायला धाडीते तिला बाई मी निघाले पंढरीला. शेजारी बसायला धाडीते तिला न बाई मी निघाले पंढरीला. लई सासरवास मला न बाई मी निघाले पंढरीला. लई सासरवास मला न बाई मी निघाले पंढरीला. हो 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 हो. पंढरीला जाण्यासाठी हा दीर म्हणतो नाही नाही. पंढरीला जाण्यासाठी हा दीर म्हणतो नाही नाही. आणि शेताला धाडीते त्याला न बाई मी निघाले पंढरीला. शेताला धाडीते त्याला न बाई मी निघाले पंढरीला. लई सासरवास मला न बाई मी निघाले पंढरीला. लई सासरवास मला न बाई मी निघाले पंढरीला. हो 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 हो. पंढरीला जाण्यासाठी ही नणंद म्हणते नाही नाही. पंढरीला जाण्यासाठी ही नणंद म्हणते नाही नाही. आणि सासरी धाडीते तिला न बाई मी निघाले पंढरीला. सासरी धाडीते तिला न बाई मी निघाले पंढरीला. लई सासरवास मला न बाई मी निघाले पंढरीला. लई सासरवास मला न बाई मी निघाले पंढरीला. हो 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 हो. पंढरीला जाण्यासाठी पती म्हणतो नाही नाही. पंढरीला जाण्यासाठी पती म्हणतात नाही नाही. आणि सोबत घेते त्यांना बाई मी निघाले पंढरीला. सोबत घेते त्यांना बाई मी निघाले पंढरीला. सोबत घेते त्यांना ना बाई मी निघाले पंढरीला. लई सासरवास मला न बाई मी निघाले पंढरीला. मी निघाले पंढरीला न बाई मी निघाले पंढरीला.
सासरवास मला न बाई मी निघाले पंढरीला. लई सासरवास मला न बाई मी निघाले पंढरीला. माझ्या संग चाल विठ्ठला, माझ्या संग चाल, माझ्या संग चाल विठ्ठला, माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. हो हो हो. बघा त्या झेंड्याची घडी, बघा त्या झेंड्याची घडी, हरिनामाची लागली गोडी, हरिनामाची लागली गोडी. आणि झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. हो हो हो. बघा त्या झेंड्याचा रंग, बघा त्या झेंड्याचा रंग, हरिनामात झाले दंग, हरिनामात झाले दंग. आणि झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. हो हो हो. पहा त्या झेंड्याची जर, पहा त्या झेंड्याची जर, वैकुंठाचा बनविणारा कारागीर, बनविणारा वैकुंठाचा कारागीर. आणि झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. हो हो हो. एका जनार्दनी झेंड्याचा गोंडा, एका जनार्दनी झेंड्याचा गोंडा, संत तुकोबाने रोविला हरिनामाचा झेंडा, संत तुकोबाने रोविला हरिनामाचा झेंडा. अन झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. विठ्ठला माझ्या संग चाल, विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. झेंडा उडाला लाल विठ्ठला माझ्या संग चाल. टाळ घेतला घेतला हातात, टाळ घेतला घेतला हातात, बाई मी निघाले पंढरी वारीत, बाई मी निघाले पंढरी वारीत. टाळ घेतला घेतला हातात, बाई मी निघाले पंढरी वारीत, बाई मी निघाले पंढरी वारीत. हो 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 हो. अहो विचार केला ध्यानी मनी, विचार केला ध्यानी मनी, नंदा विकल्या चौघी जणी, नंदा विकल्या चौघी जणी. टाळ घेतला घेतला हातात, बाई मी निघाले पंढरी वारीत, बाई मी निघाले पंढरी वारीत, बाई मी निघाले पंढरी वारीत. हो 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 हो. अहो विचार केला पोरी सोरी, विचार केला पोरी सोरी, सासू विकून निघाले पंढरी, सासू विकून निघाले पंढरी. टाळ घेतला घेतला हातात, टाळ घेतला घेतला हातात, बहिणी निघाले पंढरी वारीत, बहिणी निघाले पंढरी वारीत. हो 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 हो. अहो विचार केला राहून राहून, विचार केला राहून राहून, सासरा विकून आणले गहू, सासरा विकून आणले गहू. टाळ घेतला घेतला हातात, टाळ घेतला घेतला हातात, बहिणी निघाले पंढरी वारीत, बहिणी निघाले पंढरी वारीत. हो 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 हो. विचार केला रातोराती, विचार केला रातोराती, जाऊ भासरे विकून निघाले विठ्ठलाच्या भेटी, जाऊ भासरे विकून निघाले विठ्ठलाच्या भेटी. टाळ घेतला घेतला हातात, टाळ घेतला घेतला हातात, बहिणी निघाले पंढरी वारीत, बहिणी निघाले पंढरी वारीत, बहिणी निघाले पंढरी वारीत. हो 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 हो. अहो एका जनार्दनी विचार करून पती घेते संगतीन, एका जनार्दनी विचार करून पती घेते संगतीन, विठ्ठलाच्या चरणी झाले लीन, विठ्ठलाच्या चरणी झाले लीन. टाळ घेतला घेतला हातात, टाळ घेतला घेतला हातात, बहिणी निघाले पंढरी वारीत, बहिणी निघाले पंढरी वारीत.
गंगे चल ग वारीला, यमुने चल ग वारीला. गंगे चल ग वारीला, यमुने चल ग वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. गंगे चल ग वारीला, यमुने चल ग वारीला. गंगे चल ग वारीला, यमुने चल ग वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. हो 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 हो. अहो, झाड पारिजातक माझ्या अंगणात, झाड पारिजातक माझ्या अंगणात, मी नाही पाहुणी घरात, मी नाही पाहुण घरात. बाया येतील फुले वेचायला, मला नाही मिळेल पूजेला. बाया येतील फुले वेचायला, मला नाही मिळेल पूजेला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. हो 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 हो. अहो, सण वर्षाचा दिवाळी आला, सण वर्षाचा दिवाळी आला, मुलगी येणार माझी माहेराला, मुलगी येणार माझी माहेराला. अन जावाई येणार घेण्याला, मला नाही मिळेल मिरवायला. जावाई येणार घेण्याला, मला नाही मिळेल मिरवायला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. हो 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 हो. अहो, आखाडीची पावसाची धार, आखाडीची पावसाची धार, रस्ता असणार ओला फार, रस्ता असणार ओला फार. अन चिखल लागेल माझ्या पायाला, मला नाही जमायचं चालायला. चिखल लागेल माझ्या पायाला, मला नाही जमायचं चालायला. चिखल लागेल माझ्या पायाला, मला नाही जमायचं चालायला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. हो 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 हो.
एका जनार्दनी अशा आया बाया, एका जनार्दनी अशा आया बाया, जन्मा येऊन गेल्या वाया, जन्मा येऊन गेल्या वाया. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. गंगे चल ग वारीला, यमुने चल ग वारीला, गंगे चल ग वारीला, यमुने चल ग वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय बाई सांगू सखू तुला, कशी मी येऊ वारीला. काय सांगू संत जना ग, भेटे ना विठोबा मला. काय सांगू संत जना ग, भेटे ना विठोबा मला. काय सांगू संत जना ग, भेटे ना विठोबा मला. भेटे ना विठोबा मला, भेटे ना विठोबा मला. अन काय सांगू संत जना ग, भेटे ना विठोबा मला. काय सांगू संत जना ग, भेटे ना विठोबा मला. हो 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 हो. अग जात्यावर दळण दळिले, तुझ्या घरी पीठ भरिले. जात्यावर दळण दळिले, तुझ्या घरी पीठ भरिले. तुझे गुण बोली, तुझ्या संगे गायली ओवी. तुझे गुण बोले, तुझ्या संगे गायली ओवी. अन काय सांगू संत जना ग, भेटे ना विठोबा मला. काय सांगू संत जना ग, भेटे ना विठोबा मला. काय सांगू संत जना ग, भेटे ना विठोबा मला. हो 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 हो. तुझी चोळी लुगडी चंद्रभागा म्हणे धुतली. तुझी चोळी लुगडी चंद्रभागा म्हणे धुतली. हाती घेऊन तेल फणी, तुझी घातली म्हणे वेणी. हाती घेऊन तेल फणी, तुझी घातली म्हणे वेणी. अन काय सांगू संत जना ग, भेटे ना विठोबा मला. काय सांगू संत जना ग, भेटे ना विठोबा मला. काय सांगू संत जना ग, भेटे ना विठोबा मला. हो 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 हो. पितांबर केली ओटी गौऱ्या वेचे तुझ्यासाठी. पितांबराची केली ओटी गौऱ्या वेचे तुझ्यासाठी. खोचली पितांबर कास, गौऱ्या वेचल्या म्हणे सावकास. अन काय सांगू संत जनाग, भेटे ना विठोबा मला. काय सांगू संत जनाग, भेटे ना विठोबा मला. काय सांगू संत जनाग, भेटे ना विठोबा मला. हो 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 हो. एका जनार्दनी प्रगट झाला, नाम्याच्या कीर्तनी नाचू लागला. एका जनार्दनी प्रगट झाला, नाम्याच्या कीर्तनी नाचू लागला. रुक्मिणी देवीने डोळा भर पाहिला, दर्शन दिले भक्त जनाला. अन काय सांगू संत जनाग, भेटे ना विठोबा मला. काय सांगू संत जनाग, भेटे ना विठोबा मला. भेटे ना विठोबा मला, भेटे ना विठोबा मला. काय सांगू संत जनाग, भेटे ना विठोबा मला. ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम. माझ्या विठूचा गजर कराना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. माझ्या विठूचा गजर कराना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. माझ्या विठूचा गजर कराना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. माझ्या विठूचा गजर कराना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. हो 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 हो. आळंदीचे ज्ञानेश्वर बोलवा, आळंदीचे ज्ञानेश्वर बोलवा, विठ्ठल नामाचे पारायण करा, विठ्ठल नामाचे पारायण करा. अन टाळ मृदुंग वाजवाना, माता रुक्मिणी रुसून बसली ना.
टाळ मृदुंग वाजवाना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. माझ्या विठूचा गजर कराना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. माझ्या विठूचा गजर कराना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. हो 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 हो. जनाई गोनाई बोलवा, विठ्ठलाला तुळसी माळ घाला. जनाई गोनाई बोलवा, विठ्ठलाला तुळसी माळ घाला. मुक्ताबाई सखुबाई बोलवा, विठ्ठलाला बुक्का लावा. अन टाळ मृदुंग वाजवाना, टाळ मृदुंग वाजवाना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. अन टाळ मृदुंग वाजवाना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. माझ्या विठूचा गजर कराना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. माझ्या विठूचा गजर कराना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. हो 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 हो. देहू गावाचे तुकाराम बोलवा, देहू गावाचे तुकाराम बोलवा, विठ्ठलाचे कीर्तन करा, विठ्ठलाचे कीर्तन करा. अन टाळ मृदुंग वाजवाना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. टाळ मृदुंग वाजवाना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. माझ्या विठूचा गजर कराना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. माझ्या विठूचा गजर कराना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. माझ्या विठूचा गजर कराना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. माझ्या विठूचा गजर कराना, माता रुक्मिणी रुसून बसली ना. माता रुक्मिणी रुसून बसली ना. माता रुक्मिणी रुसून बसली ना.
नऊवारी साडी नेसून भरजरी, नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. नऊवारी साडी नेसून भरजरी, नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. हो हो हो. माझ्या साडीचं पोलक, त्यावर लिहिले गणनायक. माझ्या साडीचं पोलक, त्यावर लिहिले गणनायक. अन नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. हो हो हो. माझ्या साडीचा जांभळा रंग, त्यावर लिहिला पांडुरंग. माझ्या साडीचा जांभळा रंग, त्यावर लिहिला पांडुरंग. आणि नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. हो हो हो. माझ्या साडीचे जरीचे काठ, त्यावर लिहिला हरी पाठ. माझ्या साडीचे जरीचे काठ, त्यावर लिहिला हरी पाठ. आणि नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. हो हो हो. माझ्या साडीच्या पदरावरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. माझ्या साडीच्या पदरावरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. आणि नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. हो हो हो. नऊवारी साडीवर बुट्टे ठाई ठाई, नऊवारी साडीवर बुट्टे ठाई ठाई, साडी नेसल्या मुक्ता बाई, साडी नेसल्या मुक्ता बाई. अन नऊवारी साडी नेसून भरजरी, नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. हो हो हो. माझ्या साडीचा गोंडा, माझ्या साडीचा गोंडा, हरिनामाचा पंढरी तुकोबाने रोविला झेंडा, हरिनामाचा पंढरी तुकोबाने रोविला झेंडा. अन नऊवारी साडी नेसून भरजरी, नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी.